आज आपण घरच्या घरी अगदी कमी वेळेत पटकन तयार होणाऱ्या अशा या ज्वारीच्या लाह्या बघणार आहोत. अगदी छान आणि खमंग या ज्वारीच्या लाह्या तयार होतात. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. तर एक वाटी मी ज्वारी घेतलेली आहे. आपण जी घरात वापरतो तीच ज्वारी आहे, फक्त ह्याला स्वच्छ निवडून वगैरे घ्यायचे, साफ करून घ्यायची. आता इथं मी एका पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे. या पाण्याला चांगली उकळी उस उकळी आल्यावर ही ज्वारी आहे ती ह्या पाण्यात घालायची आहे आपल्याला. एक पा चार पाच मिनटं ह्याला बॉईल करून घ्यायचं आहे, म्हणजे ज्वारीतले जे कण असतात बारीक किंवा धूळ असते ती निघून जाते आणि ज्वारी छान अशी पांढरी शुभ्र दिसायला लागली की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. बघा हलकीशी फुला लागली आहे ज्वारी आणि ह्यातली कण असते, पाणी पण बघू शकता ह्यातलं काळं झालेलं आहे. ज्वारी एकदम पांढरी शुभ्र झाली की मग आपण गॅस बंद करायचा आहे. हे बघा एकदम छान अशी पांढरी शुभ्र झालेली आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करते. आता एक जाळीदार असं एक चाळण घेऊन त्यात आपल्याला हे पाणी सगळं निथळून घ्यायचं आहे. ह्याच्यातलं ज्वारीत पाणी राहता कामा नये. आता इथं मी ज्वारी पूर्ण निथळून घेतलेली आहे. ह्याला पूर्ण आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे. इथं बघू शकता ज्वारी एकदम पांढरी शुभ्र दिसत आहे. एकदम सोपी पद्धत आहे ही. आता एक सुती कापड घ्यायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला ही ज्वारी छान पसरून ठेवायची आहे, जेणेकरून ह्यातलं जे मॉइश्चर असतं ते निघून जायला हवं. कमीत कमी ह्याला चार ते पाच तास आपल्याला हे पसरून ठेवायचं आहे, जेणेकरून ज्वारी पूर्ण कोरडी होईल. आणि हे घ एकदम सोपी आहे, घरच्या घरी तुम्ही पटकन करू शकता जेव्हा हवं तेव्हा. आता हे चार पाच तास मी असेच ठेवते. हे बघा आता चार पाच तासानंतर ज्वारी एकदम कोरडी झालेली आहे. इथं मी एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे. तुम्ही लाह्या करताना जाडबुडाचीच कढई घ्या. आता यात आपल्याला थोडी थोडी करून ज्वारी घालायची आहे, एकदम ज्वारी घालायची नाही आहे ह्याच्यात, थोडी थोडी ज्वारी घ्यायची आहे आणि एका रुमालाच्या साहाय्यानं ती छान भाजून घ्यायची आहे, जेणेकरून ज्वारीला पूर्णपणे ऊब मिळेल. आणि हे सगळं आपल्याला हाय फ्लेमवरच करायचं आहे. आता हे बघा इथं ज्वारी छान फुला लागलेली आहे. आता ह्याला पटकन आपण झाकण लावायचं आहे, नाहीतर ज्वारी छान फुलली की ती सगळीकडे तडतडू लागते. आता इथं बघू शकता ज्वारी हे बघा छान अशा लाह्या तयार होत आहेत.
एकदम छान व्हाईट शुभ्र अशा लाह्या तयार झालेल्या आहेत. परत एकदा करून दाखवते. थोड्या थोड्या ज्वारी घ्यायच्या, त्या छान रुमालानं शेकून घ्यायच्या आणि एक दोन सेकंद झाले की मग आपल्याला ह्याला झाकण लावून ठेवायचं आहे. मस्त अशा पांढऱ्या शुभ्र घरच्या घरी लाह्या तयार होतात. ह्या खूप पौष्टिक असतात ज्वारीच्या लाह्या. तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना या देऊ शकतात. खूप हलक्या असतात पचायला आणि खूप कमी वेळेत हे तयार होतात लाह्या. हे बघा किती छान मस्त अशा पांढऱ्या शुभ्र तयार झालेल्या आहेत लाह्या आणि एक वाटीच्या एक डबा भरून लाह्या तयार होतात. त्यामुळे तुम्ही नक्की ह्या नागपंचमीला घरच्या घरी ज्वारीच्या लाह्या तयार करा. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा. Thank you.